श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक दोन जून. आजचे बोधवचन. परमार्थ हा लोकांना उपदेश करण्यासाठी नाही, तो निव्वळ स्वतःकरिता आहे. श्रीराम. अंगराज कर्ण म्हणजे मानवी जीवनाचे प्रतीक आहे. कौंतेय असताना तो राधेय म्हणून जगला. राधेयाने कौंतेयाला आजन्म झाकून टाकले होते. असत्याने सत्यावर आवरण टाकले होते. त्यामुळे असत प्रवृत्तीच्या शंभर कौरवांनी त्याला घेरले आणि दुर्दैवाचे दशावतार भोगत उभं आयुष्य व्यर्थ घालवले. शेवटी त्याला सत्याचा साक्षात्कार झाला, पण वेळ निघून गेली होती. पराक्रमी पुरुषाचा दुःखद अंत झाला. सूर्यपुत्र असून सूतपुत्राची अवहेलना त्याला सहन करावी लागली. आपलंही असंच झालं आहे. कर्ण बाह्य शरीराने राधेय होता, पण अंतरात तो कौंतेय होता. आपल्या सूक्ष्म कौंतेयाला स्थूल राधेयाने झाकलं आहे. कौंतेय म्हणजे सूक्ष्म आत्मा आणि राधेय म्हणजे स्थूल शरीर. स्थूल शरीराचे आवरण दूर केल्याशिवाय आत्मप्रकाशाचा साक्षात्कार होणार नाही. स्थूलाचा त्याग करून आत्मप्रचिती करून घेणे म्हणजे परमार्थ. हा परमार्थ निव्वळ स्वतःकरिता आहे. त्यासाठी Sadhana हवी, प्रयत्न हवा. अभ्यास हा परमार्थाचा प्राण आहे. अभ्यासाशिवाय लौकिकातही कोणत्याही क्षेत्रात यश मिळत नाही, तर ते यश सूक्ष्म परमार्थात कसे मिळणार?
संतांनीही अभ्यास, प्रयत्न आणि अनुसंधानाला महत्त्व दिलेच आहे. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, यत्न तो देव जाणावा, असे समर्थ वचन आहे. भगवंतांनी अर्जुनाला अभ्यासाचं महत्त्व चंचल मनाला स्थिर करण्यासाठी सहाव्या अध्यायात सांगितलंच आहे. हा अभ्यास आपला आपल्यालाच करावा लागणार आहे. दुसऱ्याच्या अभ्यासाने आपण कसे उत्तीर्ण होणार? आपल्या अभ्यासाने दुसराही उत्तीर्ण होणार नाही. म्हणून परमार्थाचा उपदेश लोकांना करू नये. तसे केल्याने आपले नुकसान होते. मी मोठा साधक आहे हे दाखवण्याच्या मोहाने अहंकार वाढतो. राधेयाचा अहंकार घालवल्याशिवाय कौंतेयाचे दर्शन होणार नाही. म्हणून कुणाला उपदेश करू नये. आपल्या अंगणातील नळाला रोज अर्धा तास पाणी येत असेल तर पाणपोई घालू नये. अंगणातील आडात निर्मळ जलाचा जिवंत झरा लागला तर गोष्ट वेगळी. हा झरा कसा लागणार? स्थूल शरीराचा विसर पडायला हवा. गाढ निद्रेत तसा तो पडतोही. काम करताना, ग्रंथ वाचताना, चित्र काढताना, गाताना तसा विसर पडतो, पण तो तात्पुरता असतो. पायाला स्पर्श झाला, अंगावर पाल पडली की आपण देहभानावर येतो. गाढ निद्रेत क्षुल्लक कारण पुरेसं पडत नाही, तरी हाक मारल्यावर जाग येतेच. दोन मने आहेत, बहिर्मन आणि अंतर्मन. बहिर्मन स्थूल शरीराला चिकटून आहे. स्थूल देहाच्या बारीक सारीक क्रियांच्या संवेदना त्याला जाणवतात. गाढ निद्रेत हे बहिर्मनही निद्राधीन होते. अंतर्मन सदैव जागे असते. गाढ निद्रेत हाक मारली तर ते अंतर्मन देहाला उठवते, जाग आणते. हे अंतर्मन एका बाजूने देहसंबंधी असते तर दुसऱ्या बाजूने चैतन्याशी संबंधित असते. जड आणि चित्त यांच्या ग्रंथी म्हणजे हे अंतर्मन.
ही चित चितजड ग्रंथी तुटली तर देहाचा विसर कोणत्याही परिस्थितीत पडेल आणि जीवाला चैतन्याचा साक्षात्कार होईल. ही चितजड ग्रंथी सोडण्याचा अभ्यास म्हणजे परमार्थ. नामस्मरणाने हे साधेल. निरुपाधिक नामच असे खोल जाऊ शकते आणि आत्मसाक्षात्कार करून देते. आत्मप्रचितीचा असा जिवंत झरा संत हृदयात निर्माण होतो. संत देहातीत असतात, पण उपकारापुरतेच उरलेले असतात. त्यांचा चरणस्पर्श, त्यांचे दर्शन, त्यांची वचनं उपकारापुरती असतात. त्यांचे ग्रंथ म्हणजे परावाणी असते. तो उपदेश नव्हे, उपकारच असतो. आत्मसाक्षात्काराचा जिवंत झरा लागल्यावर उपकाराची पाणपोई घालावी. तोपर्यंत परमार्थ हा लोकांना उपदेश करण्यासाठी नाही, तो निव्वळ स्वतःकरिता आहे हे ध्यानात ठेवावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.